नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता पितृपक्ष संपत आला आहे आणि या पितृपक्षात तुमच्याकडे तुमच्या पितरांची एकही सेवा झालेली नसेल, तुम्हाला पितृपक्षात आपल्या पितरांसाठी अन्नदानसुद्धा करणं झालं नसेल तर तुम्ही हे उपाय नक्की करा. उपाय खूप प्रभावी आहे. तुम्हाला काय करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेऊया. बघा, त्याआधी Amavasya प्रारंभ कधी होत आहे हे आपण जाणून घेऊया. Amavasya प्रारंभ वार शनिवार दिनांक 20 तारखेला उत्तर रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी सुरुवात होत आहे. ती 21 तारखेला वार रविवार या दिवशी उत्तर रात्री 1 वाजून 23 मिनिटापर्यंत सर्व पितृ दर्श Amavasya आहे. तर या दिवशी बघा, तुम्हाला तुमच्या पितरांसाठी नक्की कोणती सेवा करायची आहे की त्यामुळे तुमचे पितृ तुमच्यावर खुश होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुम्हाला जर या पितृपक्षात तुमच्या पितरांसाठी तुम्हाला आपण म्हणतो बघा माळ, पितृश्राद्ध असं काहीच घालणं झालं नसेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे बघा, दही आणि भात घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला कावळ्याला किंवा कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे. हे तुम्हाला ठेवताना काय करायचं आहे बघा, जिथे कावळे येतात त्या ठिकाणी तुम्हाला दही भात ठेवायचा आहे की जेणेकरून कुत्रे आणि कावळे हे दही भात खाऊन जातील आणि आपले पितृ संतुष्ट होतील. बघा, असं म्हणतात की या पितृपक्षात, या पितृ पंधरवड्यात आपले पितृ पृथ्वी तलावर येत असतात आपल्याला भेटण्यासाठी. पण आपण काय करतो, आपण सेवा करत नाही, आपण त्यांच्यासाठी अन्नदान करत नाही आणि मग त्यांचंच आपल्याला शाप लागत असतो. आणि त्यातून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर हे उपाय आपल्याला करणे खूप खूप गरजेचे असते. बघा, पितृदोष जर असेल तर आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही. आपल्याला जर 10 रुपयाचे येणे असेल तर आपला खर्च 15 रुपये 20 रुपये इतका होत असतो. तर त्यासाठी आपल्याला या पितृपक्षात सेवा करणे खूप गरजेचे आहे. आणि ज्या कोणत्या ताई आणि दादांना या पितृपक्षात एकही सेवा करायला जमली नाही, अन्नदान करायला जमलं नसेल तर हा दही भाताचा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर उपाय दुसरा, तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या रात्री तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचा आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. वाटी म्हणजे बघा, आपण जो संक्रांतीला संक्रांती आणतो त्याच्याबरोबर एक आपल्याला छोटी वाटी मिळत असते मातीची, तशी वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यात अखंड अक्षदा आणि कापूर ठेवून तुम्हाला दरवाजाच्या बाहेर ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं ते रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी घटस्थापना करणार आहोत त्या दिवशी तुम्हाला ते पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पक्षी येऊन बसतात, कावळे पक्षी, अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि त्या पक्ष्यांनी जर आपण ठेवलेलं म्हणजे बघा, आपण त्यात कापूर प्रज्वलित करणार आहोत, जेवढा तो कापूर तांदळासोबत जाईल, म्हणजे तो जळून जाईल आणि जो काही राहील तसाच राहिलेला सगळा कापूर आणि तो तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जर तो तांदूळ पक्ष्यांनी खाल्ला तर समजून जा तुमची येणाऱ्या वर्षात खूप मोठी भरभराटी होणार आहे. हा सुद्धा उपाय खूप खूप प्रभावी आहे. उपाय ऐकायला तुम्हाला थोडे छोटे वाटत असतील, पण या उपायांचे काम खूप प्रभावी आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला थोड्या दिवसात तुम्हाला जाणवेल की तुमच्या मागे जो पितृदोष आहे त्यातून तुमची मुक्तता झालेली आहे. तुमचे पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. बघा काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला सतत दुसऱ्याकडून कर्ज घ्यावं लागत असतं. पगार कमी मिळतो आणि देणं दुसऱ्याचं खूप द्यावं लागत असतं. आलेला पगार आपल्याला महिनाभर पुरत नाही आणि तो घरापर्यंतसुद्धा येत नाही. रस्त्यानेच तो आपल्याला प्रत्येकाचे जे आपण हातवारी उसने पैसे घेतलेले असतात ते आपल्याला द्यावा लागत असतात. त्यामुळे आपल्याला पगार आपला पुरत नाही. त्यासाठी हे उपाय करणे खूप खूप गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त एक कापराची वडी लागणार आहे आणि अखंड तांदूळ लागणार आहे. तो तुम्हाला अमावस्येच्या रात्री तुम्हाला बाहेर कापरासोबत तुम्हाला तो जाळायचा आहे, एका वडीबरोबरच फक्त. आणि राहिलेला जो आहे म्हणजे जो शिल्लक राहिलेला आहे तो दुसऱ्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर Amavasya आहे आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्यामुळे जेवढा होईल स्वच्छ करण्याचं तेवढा तुमचा परिसर आणि घर तुम्ही स्वच्छ ठेवा. बघा प्रत्येकाची आता लगबग चालली आहे की घटस्थापना करतो, त्यामुळे आपण घरातली सर्व काही साफसफाई करत असतो. पण बघा Amavasya आहे या दिवशी तर तुम्ही घरातील जेवढी होईल तेवढी तुम्ही जाळे जळमाटे काढण्याचा प्रयत्न करा. पूर्ण तुमचं घर स्वच्छ करा. बघा ज्या ठिकाणी स्वच्छता असते ते घर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असतं. त्याचबरोबर सर्व पितृ Amavasya असल्यामुळे तुम्हाला तर स्वच्छता ठेवायचीच आहे आणि हा सांगितलेला उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला थोड्या दिवसात याचा रिझल्ट तुम्हाला कळणार आहे. तुमच्या घरातील जड वस्तू साईडला घ्या, म्हणजे बघा सोफा, बेड, कपाट या वस्तू तुम्ही हलवून त्याच्या खालचे जे काही जाळे जळमाटे आहेत आपल्या फॅनला लटकलेले असतात ते सर्व तुम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा आणि हा उपाय करा. उपाय खूप प्रभावी आहे. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.